आज आपण अगदी मोकळी, सुटसुटीत आणि चिकट न होता एकदम प्रमाणात अशी मंदिरामध्ये प्रसादासाठी जशी बनवली जाते अगदी तशीच आपण इथे लापशी बनवून घेणार आहे. एक वाटी मी इथे जी लापशीचा भुगा असतो, जो मार्केटमध्ये आपल्याला रवळसर असं गव्हांची खपली भेटते, ती आपल्याला आणायची आहे. आता लापशी बनवताना त्यामध्ये काय काय घालायचं तर काजू, बदाम, मनुके, चारोळे तुम्ही इथे घालू शकता, शेंगदाण्याच्या धपल्या तुम्ही इथे घालू शकता आणि खोबरं घालू शकता. तुमच्याकडे जर तुम्हाला शेंगदाण्याच्या धपल्या घालायच्या नसेल तर तुम्ही अगदीच काजू, बदाम, खोबरं, मनुके एवढं तुम्ही घालू शकता. काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं आपल्याला जे आपण ड्रायफ्रूट आणि खोबरं घेतलेले ते खोबरं आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचं. शक्यतो लापशी आणि जे आपण साहित्य घेतलेलं आहे ते तुपामध्येच तळून घ्यायचं. काय होतं, तुपामध्ये तळल्यामुळे ना त्याला एक चांगला सुगंध येतो आणि चवसुद्धा त्याची चांगली लागते. आता हे मी इथे दोन मोठे चमचे तूप घालून घेतलेले. आता दुसरी एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, जेव्हा आपण लापशी बनवतो तेव्हा प्रमाणापेक्षा तूप आपल्याला घालायचं नाही. नंतरनं जेव्हा लापशी आपली बनली जाते आणि सुकी मोकळी सुटसुटीत होते तेव्हा तूप असं सोडलं जातं तिच्यातनं, म्हणून तूप प्रमाणापेक्षा जास्त घालायचं नाही आणि प्रमाणापेक्षा कमीही घालायचं नाही. तर एक वाटीसाठी मी मोठे दोन चमचे असं किंवा एक छोटीशी वाटी किंवा लापशी आपण जेव्हा भाजायला घालतो कढईमध्ये तेव्हा लापशी चांगली ओलसर होईल एवढं तूप आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. आता मी ड्रायफ्रूट वगैरे तळून घेतलेले. लापशी आपल्याला तळून कशी घ्यायची, भाजून कशी घ्यायची, सॉरी भाजून घेताना लापशी भाजत आली की तूप सोडून देते. सुरुवातीला आपण जेव्हा तुपात लापशी घालू घालतो कच्ची असते तेव्हा तेव्हा ती सगळं तूप असं चिटकून घेते, पण जशी जशी ती भाजत येते ती फुलत जाते तेव्हा तिचा कलर पांढरं दिसतो आणि ते तूप किंवा तेल ती अशी सोडून देते. आता आपण पाणी किती घालायचं, अनेकदा पाण्याचं प्रमाण आपलं चुकलं, जास्त झालं की लापशी चिकट होते, कमी झालं की लापशी शिजत नाही, निभार राहते. अशा वेळेस काय करायचं आहे, ज्या वाटीने तुम्ही लापशी घेणार आहे लापशीची भगर, त्याच वाटीने तुम्हाला तीन वाट्या पाणी घालायचे. आता कुकरला जर तुम्ही शिजत घालणार असाल तर दोन वाट्या तुम्ही ता पाणी घालायचं. कुकरला तुम्हाला लापशी बनवायची नाही, अशी कढईतच बनवायची, तर तीन वाट्या पाणी घालायचं. हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवायचं. एकदा उकळी आली की झाकण ठेवायचं आणि गॅस बारीक करून लापशी आपल्याला भातासारखी शिजवून घ्यायची. रेसिपी सेम आहे, जसं आपण भात शिजवतो ना अगदी तसाच आहे. पाण्याचं प्रमाणसुद्धा आपण जसं भाताला घालतो ना अगदी तसंच आहे. एकदा लापशी शिजली मोकळी करून घ्यायची झाऱ्याने, कलथा वापरायचा नाही, झाऱ्याने लापशी व्यवस्थित हलवता येते. तळून घेतलेलं ड्रायफ्रूट घालायचं. आता आपण गूळ घालून घेणार आहे लापशीमध्ये. आता गूळ कसा घालायचा आहे तर अनेकदा काय होतं, जास्त गोड कुणाला आवडत नाही, कमी गोड कुणाला आवडत नाही, तर तुम्हाला जितके गोड पाहिजे तेवढा तुम्ही गूळ घालायचा. म्हणजे गुळाचं प्रमाण जे आहे ना ते कमी जास्त तुम्हाला करायचं, किंवा सरळ सरळ ज्या वाटीने लापशी आपण मोजून घेतलेली आहे भगर ती वाटी गूळ किसलेला गूळ तेवढी वाटी भरून त्यामध्ये घालायचा. इलायची पावडर घालायची, थोडंसं जायफळ घालायचं आणि व्यवस्थित गूळ पागळून घ्यायचा, गॅस बारीक करायचा, झाऱ्या असा मध्ये ठेवायचा आणि झाकण ठेवून आपल्याला पाच सात मिनटं परत लापशीला वाफ देऊन घ्यायची. आता इथे तुम्ही बघू शकता लापशी गुळाचा जो पाक आहे ना तो सोसला गेलेला आहे, तरी लापशी थोडीशी तुम्हाला इथे चिकट जाणवत असेल. अशा वेळेस काय करायचं आहे, परत एकदा लापशी हलवायची, थोडीशी लापशी परत एकदा आपल्याला झाकून ठेवायची पाच एक मिनिट आणि पाच मिनिटानंतर परत लापशी इथे बघायची. तुम्हाला लापशीतनं तूप सुटलेलं दिसेल, लापशी तुम्हाला मोकळी सुटसुटीत दिसेल आणि लापशी एकदम मऊ लुसलुशीत अशी झालेली दिसेल. खाताना अजिबात चावायला लागणार नाही किंवा कडक लागणार नाही, इतकी भातासारखी मऊ शिजली जाते. तर अशा पद्धतीने आज आपण एकदम पाण्याचं प्रमाण किती घालायचं, लापशी किती घ्यायची, गूळ किती त्यामध्ये घालायचा, लापशी शिजवायची कशी, हे सगळं आपण इथे प्रमाणासहित मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. अगदी तुमच्या समोर रेसिपी आहे, एकदम मोकळी सुटसुटीत झालेली, चिकट अजिबात झालेली नाही आहे आणि तूपसुद्धा तुमच्या देखतच मी दोन चमचे एवढं तूप त्यामध्ये घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने आज आपण एकदम मोकळी सुटसुटीत चिकट न होणारी इथे लापशी बनवून घेतलेली. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.